लोधी गल्ली येथे विनापरवाना जोरजोरात बँजो वाजवल्या प्रकरणी दोघांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल. सोलापूर शहरातील लोधी गल्ली येथे विनापरवाना जोरजोरात बँजो वाजवल्या प्रकरणी दोघांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल विक्रम घरेवार यांनी सदर बाजार पोलिसात फिर्याद दिली आहे. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील बेडरपूल लोधी गल्ली येथे लंगडेवाले व मनसावाले यांच्या लग्नाची वरात निघाली होती. त्या वरातीत जोरजोरात बँजो विनापरवाना वाजवीत असताना अनिकेत श्रीकांत करपे, वय वर्ष चोवीस, राहणार लोधी गल्ली सोलापूर व चारू दत्ता हुलजंतीवाले व राहणार सोलापूर या दोघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस व तीन पाच प्रमाणे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार गजानन काळे हे करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.